Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle.
Mhapankar सरांनी सांगितलं की माझी कविता तयार नव्हती, मी दोन मिनिटात कविता तयार केली.
अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पुणे यांच्या वतीनं वर्धा जिल्ह्यातील तळेगाव श्यामजीपंत या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलन दोन दिवसीय अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलन दिनांक एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलं होतं.
आता म्हापणकर सर, दोन मिनिटात कविता तयार करणे, आपण शीघ्र कवी आहात असं जाहीर करावं लागेल. आपली ही शीघ्र कविता आहे की शीघ्र पतन आहे रसिकांनी ठरवावं, हे रसिकांनी ठरवावं. याचं कारण असं की इतिहासाचे खूप संदर्भ त्यांनी दिले. मला एक शेर आठवतो माझा की इतिहास दंड देई, इतिहास दंड देई आणि वर्तमान भोगी, करतील झोपड्यांना जोहार राजवाडे, करतील झोपड्यांना जोहार राजवाडे.
स्थानिक तळेगाव येथील शांताबाई सभागृह या ठिकाणी हे ही परिषद अतिशय चांगल्या थाटामाटात पार पडली.
अत्यंत सुंदरशी कविता म्हापणकर सर यांनी सांगितली. त्यांच्या कवितेत आनंद संदर्भ आले, लोकशाहीचे संदर्भ आले. ज्याची शिकार त्याला देणार लोकशाही, ज्याची शिकार ज्याची शिकार त्याला देणार लोकशाही, वनराज तूच राजी स्वीकार लोकशाही, वनराज तूच राजी स्वीकार लोकशाही, असे ते संदर्भ आहे.
या परिषदेचं अध्यक्ष आणि संचालक, उद्घाटक तमाम पाहुणे मंडळी उपस्थित झाली होती.
यानंतर दुसरे आपल्या आपले कवी आहे, त्यांना मी पाचारण करतोय. आमचे ज्येष्ठ बंधू इब्राहिम इब्राहिम खान आहे.
पुणे येथील गीतकार, चित्रपट अभिनेते, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष माननीय शरदजी गोरे, संमेलनाध्यक्ष प्रशिक्षित कवी तथा समीक्षक, आदिवासी साहित्य अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर
इब्राहिम खा खान साहेबांचं तुम्ही स्वागत करा, टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. इब्राहिम भाऊ या.
आता मानकरताईंनी हे भवन आहे, त्यांनी जे कविता सादर केली की हा परिसर हा शहीदांच्या
अजय खडसे हे संमेलनाचे अध्यक्ष होते. विशेष अतिथी म्हणून, स्वागताध्यक्ष म्हणून नरेंद्र नरेंद्र गुळघाणे, ज्येष्ठ कवी तथा साहित्यिक, महाराष्ट्र जीवन गौरव पुरस्कार प्राप्त आणि प्रमुख अतिथी म्हणून मिलिंद रंगारी, शिवा प्रधान,
पावन हा राष्ट्रीय शहीदांची हुतात्मा होऊन ज्यांनी देशाला आझाद केले त्या वीरांचे हे गाव, त्या परि त्या परिसरांचे हे गाव, पण आज त्यांच्याच बहीण भाचीची रोज होत आहे राजरोस हत्या.
साहेबराव डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर साहेबराव खंदारे, नामदेवराव राठोड, दिल दिनेश कोंडलकर
देश स्वतंत्र करणाऱ्यांच्या गळफासाला काय वाटत असेल? देश स्वतंत्र करणाऱ्यांच्या गळफासाला काय वाटत असेल?
तमाम मंडळी या ठिकाणी होती.
इथे तर अतिरेकी कारनामे होत आहेत.
आणि परिसंवादाचा जो विषय होता त्यामध्ये डॉक्टर वामन गवई साहेब,
शहीद स्मृतीची मशाल प्रथमतःच येणाऱ्यांचे स्वागत करते आणि अनेकांच्या हातात टेंबे पेटलेले दिसतात. काळ्या इंग्रजांचा जुलूम पेटविण्याकरता पुन्हा शहीद होण्याकरता पुन्हा शहीद होण्याकरता.
प्राध्यापक डॉक्टर इंद्रजित ओरके साहेब, डॉक्टर अशोक चोपडे, प्राध्यापक संजय यावले,
अरे पुन्हा पुन्हा इब्राहिम खान येत आहेत.
Padmakar Mandavdhare, doctor B R Waghmare साहेब अमरावती, प्राध्यापक हिरा गवई ज्येष्ठ साहित्यिक, या तमाम मान्यवरांनी महात्मा फुले वर्तमान स्थिती व वास्तव यावर मार्गदर्शन केले.
अण्णा तुम्ही असते राजेश खन्ना. अण्णा तुम्ही असते राजेश खन्ना. अण्णा एकोणीसशे वीसच्या दशकात तुम्ही गाजले असते चंदगीतील सूर्यातील सितारा, तर येथील तरुण तरुणीच्या हृदयात तुम्ही राज केलं असतं. तुम्ही असते चटर्जी, बॅनर्जी, मुखर्जी, कुलकर्णी, देशपांडे, वर्मा, शर्मा, जोशी यांना दक्षिणेतील अण्णा, तर संपूर्ण सवर्णांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं. अण्णा, अण्णा तुम्ही भोगल्या जातीपातीच्या यातना. अण्णा तुम्ही भोगल्या जातीपातीच्या यातना, सहाली गरिबी पेशवाईपासून आणि लीला फकीरा, वारणेचा वाघ, मसानातील सोनं, अनेक कादंबऱ्या कथा. ह्याच कथा कादंबऱ्या पोवाडे जर सवर्णांनी लिहिल्या असत्या तर त्यांच्या मैफिलीत चर्चा रंगल्या असत्या.
बरोबर.
अण्णा, अण्णा तुमच्या कथा कादंबऱ्या पोवाडे गुंजले फक्त महार मांगवाड्या. अण्णा तुमच्या कथा कादंबऱ्या पोवाडे गुंजले फक्त महार मांगवाड्यात, लाल बावट्याच्या मोर्चात आणि जातविरहित अनेक देशात. तुम्ही लिहिला लेनिन स्टॅलिनग्रादचा पोवाडा, तो प्रचंड गाजला रशियात, भारताच्या सर्वहाराच्या लढ्यात.
बहुत बढ़िया, बहुत.
A T A T K T merit revaluation एक एक पेपर काढून सुपर सेकंड हा तमाशा काय आहे? डेली वेजेसवाले बर्बाद होत आहेत. सारखी फोनची रिंग रिंग. परिवर्तनवादी दोस्तो, हे विद्यापीठ तरी आहे काय की आहे धावता गोठा, धावता गोठा विद्या.
वा वा खान.
चार.
ठीक ठीक आहे. अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन दोन दिवसीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार चार गेल्या म्हणजे कालपासून हे नियोजन सुरू आहे. अत्यंत देखणं असं नियोजन नरेंद्र गुडधाने पाटलांनी या ठिकाणी या नगरीमध्ये घडवून आणलं आणि निश्चितच या सगळ्या सगळ्या कार्याला आपल्या या नगरीतील आमदार साहेबांचा, त्यांच्या कार्यकर्त्यांचा आणि बऱ्याचशा गावकरी मंडळींचा एक सपोर्ट आहे, त्यांचा प्रतिसाद आहे. आणि आज आपल्या संमेलनाला आदरणीय केचे साहेबांनी एक भेट दिली आणि खरंच एक शेवट सुखाचा व्हावा, शेवट गोड व्हावा असे वाक्य आहे. आज अत्यंत सुंदर हे हा प्रसंग आहे की साहेबांनी भेट दिली आणि साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द या ठिकाणी मांडावे.
आजच्या या अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलनाच्या या सतरावे दोन दिवसीय अधिवेशनाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित या संमेलनाचे स्वागताध्यक्ष नरेंद्रजी कुलघाणे, अमरावती विभागीय अध्यक्ष अमरावती विभाग माननीय शिवा प्रधान आणि माजी उपाध्यक्ष Panjabrao Deshmukh urban cooperative bank Amravati प्राध्यापक डॉक्टर संजयराव खडसे, आमचे मित्र आष्टी तालुक्याचे खंबीर नेतृत्व भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे चिटणीस नागपुरेजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण सर्व उपस्थित ज्यांना या साहित्य संमेलनाची गोडी आहे असे सर्व सन्मान्य मान्यवर आणि बंधूंनो, अरे यावेळी साहेबांनी एक टेका दे, झोप झोपून राहिले ते मुलांना शिकवता शिकवता थकवा आला त्यांना. आणि या महात्मा फुले प्रबोधन ज्यांनी या देशातील समस्त नागरिकांच्या भावना ओळखूनच देशातील सर्व जनतेंना दिलासा देण्याचं काम निश्चितपणानं त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी केलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी महिलांची शिक्षणाची सोय, शिक्षण हे वाघीचं दूध आहे, दूध आहे. जोपर्यंत आमच्या महिला शिक्षण घेणार नाही या देशाचा सर्वांगीण विकास होऊ शकत नाही, ही भावना त्यांच्या मनामध्ये दैवत असतानाच महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांना स्वातंत्र्य दिलं. दलित पीडित शोषित समाज, या समाजाचं दुःख दारिद्र्य काय आहे ही भावना ओळखूनच ज्या अर्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांचा वसा आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचं कार्य या दोघांची भावना देशाबद्दलची आस्था, देशाबद्दलचं प्रेम, समाजाबद्दलची आस्था आणि समाजाबद्दलचं प्रेम हे गतिमान कसं करून घेता येईल आणि या देशातील समस्त अशिक्षित समाजाला सुशिक्षित करण्याचा हा मूलमंत्र, त्या मूलमंत्राचाच आधार घेऊन आज देशसेवा हीच ईश्वर सेवा समजून सर्व समाजांनी एका सेवेचं व्रत धारण करून त्या व्रताचं निश्चितच पालन पोषण पोषण कशा आधारावर करता येईल एक भावनात्मक दृष्टी ठेवून समाजमान जिंकण्याचं काम निश्चितपणानं त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. आणि आज प्रबोधनकाराच्या माध्यमातून त्यांच्या जीवन पटावर सुद्धा निश्चितच या ठिकाणी हे संमेलन सादर होत असतानाच त्यांच्या जीवनाचा मूलमंत्र आणि त्यातूनच आम्ही त्यातून कोणती प्रेरणा घेऊ शकतो आहे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळची परिस्थिती, मग अर्थव्यवस्था असो, सामाजिक परिस्थिती असो, शिक्षण घेतल्याशिवाय या सर्व समाजाचं मी ऋण फेडू शकत नाही, त्यांना दिलासा देऊ शकत नाही. आणि या भावनेतूनच अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये गेल्या परिस्थिती नसताना एल एल डी सारखी सर्वोच्च पदवी धारण केली आणि या देशाची राज्यघटना आणि संविधान लिहिण्याचं काम त्यांनी निश्चितपणानं समाजाला माझ्याकडून जे देणं आहे ते देण्याचा निश्चितच त्यांनी आटोकाट प्रयत्न केला आणि त्यातूनच समाज सुधारण्याचा मार्ग, समाजामध्ये आर्थिक उन्नती, अभ्यासवृत्ती कशी झाली या माध्यमातून अनेक ग्रंथ सुद्धा त्यांनी लिहिले. त्यातून आमचा हा समाज दलित पीडित शोषित समाजाला खरा उन्नतीचा मार्ग दाखवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. तोच आधार, जोपर्यंत आम्ही हा जीवनाचा आधार समजणार नाही त्यातून खरी उन्नती आम्हाला कळणार नाही. या भावनेतूनच महात्मा ज्योतिबा फुले असो, ज्यांनी क्रांतिकारक विचारातून आमच्या महिलांना एक गतिमान करण्याचं काम, ने अंधकारातून फुले ध्याया प्रकाशाचे धडे, अंधकारमय जीवनातून प्रकाशमय वातावरणाकडे कशी वाटचाल होईल या भावनेतून त्यांनी निश्चितपणानं काम केलं. आज या अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलनाच्या मी निश्चितच जरी संख्या कमी असली पण महत्व मोठं आहे, त्या भावनेतूनच सर्वांनी या प्रबोधनकाराच्या माध्यमातून निश्चितच जे प्रबोधन कालपासून या ठिकाणी झालं त्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझ्या शब्दाला इथे विराम देतो. या ठिकाणी आल्यानंतर आयोजकांनी जो मला मान बहुमान या ठिकाणी सन्मान दिला त्यांचंही अभिनंदन करतो. आता उद्याचा पोळा आहे, पोळा असल्यामुळं लहान मुलांना आणि बैलजोडी धारकांना एक आनंदमय असं वातावरण निर्माण या दोन दिवसामध्ये होईल आणि त्याचाच एक भाग म्हणून लहान मुलांना कुठेतरी पोळी, कारण उद्या जायचं आहे मुंबई, परवा आहे बैठक, म्हणून आजच आपण आपल्या गावामध्ये जाऊन लहान मुलांना देण्यात दिलासा देण्याचं काम करायचं. आणि दरवर्षीच मी चार पाच वार्ड जे परंपरागत अनेक अनेक वर्षापासून जे आर्मीचे वार्ड आहे त्याही ठिकाणी अगोदरच्या दिवशी आपण लहान मुलांना एक दिलासा देण्याचं काम थोडीफार का होईना त्यांना आर्थिक मदत देतो आहे. त्याच कार्यक्रमासाठी मी आता गावाला चाललो आहे आणि त्या निमित्तानंच आज या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून इथे दोन शब्द बोलण्याची मला संधी मिळाली. मी खरोखरच भाग्यवान समजतो आणि आपलं सर्वांचं कौतुक करून माझ्या शब्दाला इथेच विराम देतो. जय हिंद, जय विदर्भ. धन्यवाद.